नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता हे खरं तर पॉडकास्ट नाही आहे, फक्त एक अपडेट द्यायची आहे तुम्हाला. पॉडकास्ट करण्याचं वेगळं म्हणजे सगळे पॉईंट्स काढले होते, वेगळं करायचं होतं पॉडकास्ट. एक मस्त धमाकेदार विकेंडचा वार मी तुमच्यासाठी घेऊन येणार होती, पण काही गोष्टी बघितल्या आणि मन विचलित झालं आणि अजिबातच बरोबर नाही वाटलं. जे काही बघितलं ते मी माझ्या परीने प्रयत्न चालू केलेले आहेत. मला ह्यासाठी तुमची साथ हवी आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त इतकंच करायचं आहे. मी जी इंस्टाग्रामला स्टोरी पोस्ट केलेली आहे ती माझी स्टोरी तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायची आहे. तुमच्या प्रोफाईलवर शेअर करा आणि जास्तीत जास्त अथॉरिटीजपर्यंत पोहोचवा. अथॉरिटीजना टॅग करा, बोचुमॉनला टॅग करा, कारण बोचुमॉनने हे केलेलं आहे. ते कॅप्शन सकट मी तिथे स्टोरी पोस्ट केलेली आहे. तुम्ही फक्त ती शेअर करा, कारण आपल्याला हे करावंच लागेल आपल्या रयतेच्या राजासाठी, आपल्या सन्मानासाठी, आपल्या हिंदवी राज्यासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी. प्लीज मंडळी, कारण असा विचार करू नका की आपल्याकडून काय होणार आहे किंवा आपण हे केल्याने काय होणार आहे, कोणी लक्ष देणार नाही आहे किंवा काय काय फरक पडणार आहे, असं नाही आहे. जर आपण एखादं पाऊल पुढे नेण्याचा प्रयत्न करू, जर आपण एकाने नाही 1000 लोकांनी शेअर केला तर नक्की काहीतरी फरक पडेल. आणि खरंच असा विचार न करता की काय होणार आहे, आपण काय करू शकतो हे पहा. खरंच मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. पर्सनली नाही आहे माझं काही, माझं कुठलाही ग्रज नाही आहे. डेफिनेटली अजिबातच मी आतापर्यंत सगळं मस्ती मजेमध्ये चाललेलं होतं. मी तुम्हाला वेळोवेळी हेही सांगितलेलं आहे की मी कोणाचीही भडास वगैरे काढत नाही आहे. प्युअरली एंटरटेनमेंट हेच माझा फक्त इतकाच हेतू आहे. पण हे जे काही घडलं आहे ना ते मला वाटतं की पोहोचलंच पाहिजे, कारण का हे जे दाखवतात, हे जे पोर्ट्रे करतात लोकांना, जे काही फसवतायत, हे आपले इन्फ्लुएन्सर्स होऊच शकत नाहीत. आपले तर कधी नव्हतेच, पण मंदभक्तांनो तुम्ही पण जागे व्हा आणि खरंच हे बघा. आता काय झालं आहे मॅटर, तर मॅटर असा झालेला आहे की आपल्या महाराजांची मूर्ती, आपल्या शिवछत्रपतींची मूर्ती काढून या बाईने शू रॅकवर ठेवलेली आहे. गणपतीच्या दिवसांमध्ये घरात जागा नसल्याने त्यांना बाहेर काढण्यात आलं आहे. बाहेर त्यांना जागा, ती सुद्धा शू रॅकवर जागा करून दिलेली आहे. त्याच्या समोर येणारे जाणारे चप्पल काढत आहेत आणि तो शू रॅक अखंड चपलेने भरलेला आहे. म्हणजे मी स्पीचलेस आहे मंडळी. आपण ह्याच्यावर जर काहीच केलं नाही तर मग आपल्यासारखे नालायक आपणच असू. म्हणजे खरंच आपण जर असा विचार करत राहिलो की अरे आपण तर पामरं आहोत, आपण तर खूप छोटे आहोत, आपल्याने काय होणार आहे, नाही, एकीचं बळ दाखवून देण्याची हीच वेळ आहे. आणि प्लीज चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नका. एक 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 करून आपण सगळेजण एकत्र येऊ फक्त एका ह्या कॉजसाठी. आणि हे कुठेतरी आपण थांबवण्याचा किंवा ह्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल ह्याची दक्षता घेऊ, ह्याची खबरदारी घेऊ. प्लीज मंडळी, प्लीज मी हंबल रिक्वेस्ट करते तुम्हा सगळ्यांना की माझी जी स्टोरी आहे इंस्टाग्रामला ती जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त ऑथॉरिटीजपर्यंत पोचवा. मला बोचूला फक्त इतकंच सांगायचं आहे की जेव्हा तू संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी बघून आलेलीस आणि जी काही नाटकं केलीस, जे काही तू ॲक्टिंग केलीस, फालतूचे तुझे ॲक्टिंग आणि तुझं कसलं लिव्ह लाफ अँड लव, तू म्हणजे ना हेटच्या पण लायकीच्या नाही आहे, तू लायकी शून्य बाई, नुसतं आसवं गाळून आणि मला असं झालं आणि खरंच असं आणि इतका त्याच्यावरती व्लॉग छापला, त्याच्यावर पैसे छापायची संधी तू सोडली नाही. ही तुझी हे आहे का? ही तुझी कळकळ आहे? ह्या तुझ्या खऱ्या भावना आहेत? खोटारडी नीच बाई. हे जे तू केलंस ना, ही तुझी रियालिटी आहे आणि ही रियालिटी मी जगासमोर आणूनच राहणार आणि जितकं होईल माझ्याकडनं तितकं मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे, हे लक्षात ठेव. आणि ह्याची सुरुवात मी आता केलेलीच आहे. आणि जास्तीत जास्त शेअर करा मंडळी, जास्तीत जास्त शेअर करा. हे एक अपील व्हिडिओ समजा आणि मी तुम्हाला ह्या गोष्टीसाठी खरंच खरंच मी तुमची शतशः ऋणी राहीन, नेहमी ऋणी राहीन. प्लीज मला इतकंच तुमच्याशी बोलायचं होतं आणि प्लीज माझी इन्स्टा स्टोरी बघा आणि ती योग्य त्या व्यक्तींपर्यंत पोहोचेल आणि ह्यांना जाहीर माफीनामा मागावा लागेल, असं काहीतरी होईल. म्हणजे ही गोष्ट माफ करण्यालायक नाहीच आहे, पण तरीही मला असं वाटतं की ह्यातून जर काही धडा कोणाला मिळाला तर ह्यापुढे अशा गोष्टी होणार नाहीत, नाही तर सर्रास या गोष्टी केल्या जातील आणि मग हे सगळं कठीण होऊन बसेल, आपल्याला नाही या गोष्टी थांबवता येणार. तर सुरुवातीलाच या गोष्टी थांबवल्या गेल्या पाहिजेत आणि पुन्हा कधी असं कोणाचीही करण्याची हिंमत होता कामा नये. म्हणजे ह्या व्यक्तीला तर अक्कल नाहीच आहे, पण हिच्या खानदानात कोणालाच अक्कल नाही आहे हे बघून अतिशय खेद वाटलेला आहे. अतिशय खेदजनक अशी गोष्ट ही घडलेली आहे. असं म्हणतात की ह्यांची फॅमिली पण आहे पॉलिटिक्समध्ये आणि ह्यांची फॅमिली पण असं ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. तर पॉलिटिक्स असो वा इन्फ्लुएन्सर चं काय आता हे लोक सो कॉल्ड जे काही बनले आहेत, हे फक्त आणि फक्त पैसा कमावण्याचा मार्ग आहे का ह्यांच्यासाठी? ह्यांच्या भावना, ह्यांचे रिअल फेसेस काहीतरी वेगळे आहेत हे ह्याच्यातून स्पष्ट होतं आणि हेच आपल्याला अथॉरिटीजपर्यंत पोहोचवायचं आहे. मी त्या जोकमतला पण टॅग केलेला आहे. प्रत्येक वेळेला ते इन्फ्लुएन्सर्सच्या जगात घेऊन येतात ना, तर बघा जरा तुमच्या इन्फ्लुएन्सर्सची रियालिटी आणि ते काय करतायत आणि हे पण जरा एक पडद्यामागची कहाणी घेऊन या असं त्यांनाही निवेदन आहे. तुम्ही जर खरे पत्रकार असाल तर खऱ्या गोष्टी नेहमी समोर आणा, सत्याची साथ द्या या दिखाव्याच्या गोष्टीला, आणि हे तर Maharashtra त कदापि सहन केलं जाणार नाही. प्लीज मंडळी, प्लीज जितकं होईल तितकं हे शेअर करा. बाकी मी माझ्या परीने प्रयत्न करतेच आहे, चालू ठेवणारच आहे. हे फक्त आजच्यासाठी नाही आहे, हे मी जास्तीत जास्त मला जितकं होईल तितकं मी हे शेअर करण्याचा आणि ह्याच्यावर काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली जाईल, जेणेकरून पुन्हा कोणाची हिंमत होणार नाही. ह्या गोष्टीची खबरदारी मी माझ्या परीने घेतली आहे. तुमची साथ मोलाची आहे. Thank you.